बीड जिल्ह्याचं नाही, महाराष्ट्राचं चित्र वेगळं बदललेलं असेल. हे कुणी सरकारमध्ये येणार नाहीत, हे कुणी आमदार होणार नाहीत, त्याच्यामुळे यांच्यावर लय बोलायसारखा विषय नाहीये. त्याच्यातला एक बिरबीट होत नाही, तुम्ही चिंता करू नका. फक्त सगळी काळजी करता, काही काळजी वाटू नका. पवार साहेब पवार साहेब एवढं माझं त्यांचा जेवढा अनुभव आहे तेवढं माझं वय सुद्धा नाही. त्या माणसाला सगळं कळतं काय करायचं ते. आणि पवार साहेब भल्या भल्याला ती म्हणली की आम्ही बोटाला तरुण राजकारण शिकलो, त्याच्यामुळे पवार साहेबाला उमेदवार कोण द्यायचे त्यांना ठरवू देत ना. आपण उमेदवार निवडून आणण्यासाठी झटू. आपल्याला जे उमेदवार असेल ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे उमेदवार आहेत असं समजून सर्वांनी काम करायचं असं माझी सर्वांना विनंती आहे. आणि सर्वजण कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला भरपूर निवडणूक आहेत. आता बघा महाराष्ट्रामध्ये मी बोललो, पंचायत समिती निवडणूक होत नाही, जिल्हा परिषद निवडणूक होत काय होत नाही. ह्यांच्या पायाखालची वाळू घसरली, ह्यांना कुठलीच निवडणूक. आता मुंबईची सिनेटची सुद्धा निवडणूक लांबली तिकडं. काय म्हणजे ह्यांना निवडणूकच घ्यायची इच्छा नाही. आताच डायरेक्ट घोषित करा. देवेंद्र फडणवीस साहेबांना तर असं वाटतंय की मला डायरेक्ट घोषित करा, पण त्यांना आता मुख्यमंत्री तुमच्या नशिबात कधीच नाही, कळत नाही गेलं. आता एवढ्या सगळ्या गोष्टीतून आपण सर्व फक्त ताकदीनं आपण काम करतोय आणि कौतुक आहे. आष्टी सारख्या ठिकाणी सुद्धा एवढे सर्व संख्येने एवढे लोक एवढे दोन दोन तास उशीर करून थांबतात, हे तुमचं खरं कौतुक आहे, हे तुमचं खरं प्रेम आहे. तुमच्या विश्वासाला तडा हा खासदार म्हणून मी कधी जाऊ देणार नाही. तुम्ही जे मला मतदान दिलं ते तुमचं रास्त मतदान झालं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही जे वाटतंय तुम्हाला की हा माझा इथं झाला पाहिजे, या पद्धतीने आपण काम करू. आणि या सर्व गोष्टीतून जे जे कुणाला ज्यांची मगरुरी आहे त्यांची मगरुरी उपटून टाकायचं काम आपण सर्वजण करू. या बऱ्याच गोष्टी आणखी आहेत आपल्याला काम करताना. आताच मला एक जणांनी चिठ्ठी दिली की तेवीसच्या पीक विम्याच्या बाबतीत, तेवीसच्या आता कृषी मंत्री साहेब आपल्या मतदारसंघातलेच आहेत, ते म्हणतात आम्ही दिले. आता उपोषणाला परत परत यांचे तुमचे यांचे अजय बोरांडे ही सगळी गँग तुमची कम्युनिस्ट सगळे बसले होते, त्या दिवशी सुद्धा म्हणले की आम्हाला कुणाला विमा दिलाय तुम्ही त्याच्या याद्या द्या. आता पंचवीस का सव्वीस तारीख दिली त्यांना उपोषणाला त्या दिवशी कलेक्टरने, पण नाही आणखी दिलं. आता कधी याद्या देतात माहित नाही, कारण पंचवीस टक्के अग्रिम दिला पण पंच्याहत्तर राहिलेली पंच्याहत्तर टक्केची राहिलेली रक्कम सर्वांना सरसकट मिळाली नाही. ते लवकरात लवकर देतो म्हणून मीडियाला पण मी वाचलं त्यांचं, आणि देतील अशी अपेक्षा करू आपण. आता काय आपल्याकडे अपेक्षा करायची दुसरं काय राहील. दोन हजार वीस एकवीसचा विमा परभणीला मिळाला, लातूरला मिळाला, धाराशिवला मिळाला, पण बीडला मिळाला नाही. हीच विमा मिळण्यासाठी सुद्धा मी सभागृहात सुद्धा बोललो आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या विम्यासाठी सुद्धा काम करावं लागेल. ह्या सर्व गोष्टी आहेत. आपल्याला काम काय करायचं तर खासदाराचं काम आजच्या दृष्टीनं जर विचार केला तर राहिलेला जो रेल्वेचा प्रश्न आहे, हा रेल्वेचा प्रश्न मी खासदार झाल्यापासून एक महिन्याच्या तीस किलोमीटर रेल्वे पुढे गेली, तीस किलोमीटर तुमच्या तिथे होती आष्टीत अगोदर पाटोदा सुरू आणखी तुमच्या मतदारसंघाच्या भागासाठी. हे भगवान आहे तर त्याच्यात काहीतरी काड्या करते, त्याच्यात काहीतरी काड्या, मग हे बघूच वाटा. विगरवाडीला त्यांनी तीस जुलै सांगितले तर नऊ ऑगस्ट दिवशी ट्रायल झाली. आता बीड पर्यंत सुद्धा आपल्याला डिसेंबर पर्यंत, जानेवारी महिन्याच्या शेवटपर्यंत तरी बीडलाच रेल्वे येणार असं मी ठामपणाने सांगतोय. आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सर्व सांगतो. आता कोणी म्हणते बीडच्या रेल्वेचं श्रेय घेऊ नका, आता मला कळतच नाही. बरं ठीक आहे, का घेऊ नका? बीडचा खासदार कोण म्हणलं तर कोण आहे?
आता माझ्या काळात होईल तर श्रेय मला मिळणारच आहे ना. बरं ठीक आहे, मी नाही घ्यायचं तर नाही घ्यायचं, मान्य मला. पण बीडची रेल्वे मंजूर कोणी केली? कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब केंद्रात कृषी मंत्री होते. त्यावेळेस रेल्वेला पन्नास पन्नास टक्के केंद्रानं आणि पन्नास टक्के राज्यानं निधी द्यायच्या नावावर रेल्वे मंजूर झाली. आणि त्याचं रेल्वेचं काम तुम्ही पंधरा वीस वर्षात काय दिवा लावा? पंधरा वर्षात तुम्हाला वन थर्ड बी रेल्वे नेता आली नाही, बीडपर्यंत आली नाही, तिकडून परळीवर इकडे बी आली नाही. आता हे रस्त्याचे मग त्याच्यानंतर जेवढं काय होतं की आपलं प्रतिशत पाहिजे, आपण तिथं खासदार म्हणून गेलं पाहिजे, आपण भेटलं पाहिजे, आपण बोललं पाहिजे. बऱ्याच गोष्टी आहेत. तुमच्याकडे एवढं सरकार दिल्लीत वगैरे दहा वर्ष झालं केंद्र सरकार आहे, केंद्रात तुम्हीच खासदार होतात, मग तुम्ही केंद्रातला काय कामं करून घेतले नाही? माझ्या अंबाजोगाईच्या एस आर टीच्या ह्याचा जुना प्रश्न आहे. बीडचा दवाखाना काय पहिल्या दिवशी भेट दिली तेव्हा बघितलं, सुधारला का नाही? कुणी गेलं का बीडला? झाला का बदल? नक्की ना? उगाच म्हणतोय, मीडिया समोरच आहे पुन्हा आणखी. पण हे हा काळ धन्यवाद. या सगळ्या गोष्टीला हे कोणाचं काम आहे? लोकप्रतिनिधीचं काम आहे. त्या लोकप्रतिनिधीमधून काय केलं पाहिजे, ते माझ्या गोरगरीब जनतेला काय लागतंय ते करायचं काम केलं पाहिजे. आणि हे काम आपण सर्वजण करतोय. मला तुम्हाला सर्वांना एक प्रखरपणे सांगायचंय की आपली सर्वांची ताकद एवढी मोठी आहे की बीड जिल्ह्यामध्ये सहाची सहा आमदार आपण राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे निवडून आणू शकतो, एवढी तुमची आमची सर्वांची ताकद आहे.
आष्टी पाटोदा सारखं शहर आहे, तिथं फिल्टरचं पाणी सुद्धा आज मिळू शकत नाही. आज स्वच्छ पाणी मिळावं हा जनतेचा भारतीय राज्यघटनेने दिलेला मूलभूत अधिकार आहे, तो सुद्धा तुम्हाला आतापर्यंत राज्यकर्ते देऊ शकले नाही. ही शोकांतिका आहे. तुम्हाला चांगले रोड नाही, पांदन रस्त्यामध्ये भ्रष्टाचार, जलजीवनमध्ये भ्रष्टाचार, कुठेही भ्रष्टाचार, मंदिर मस्जिदीच्या जमिनीमध्ये भ्रष्टाचार, हे आता पाहूनच झालेलं नाही. माझ्यासारख्या माणसाने फक्त भारतीय राज्यघटना हातात घेऊन स्वतःसाठी पैसे कमवावे हे मला शर्मेचं वाटतं. म्हणून या आष्टी मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी गोरगरीब माणसाला पोलीस स्टेशन असो, कोर्ट असेल, कचेरी असेल, त्याला मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. माहितीचा अधिकार असो, जनहितार्थ याचिका असो, मूलभूत अधिकार असो, या, या यामध्ये जोपर्यंत जनता जागृत होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी मारल्या जाणार आहे, हुकुमशाही त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणून हे बदल करायचा का नाही करायचा? आता बरेच लोक म्हणतात की बरोबर आहे, इलेक्शनला पैसा लागतो, इलेक्शन शिवाय काय होत नाही, म्हणून दहाच गडी त्या ठिकाणी काय इलेक्शन मध्ये असतात. म्हणजे बदल करायचं काम जरांगे पाटलांनी केलं. जरांगे पाटलांनी सांगितलं प्रस्थापिताला धडा द्या, म्हणून माझ्यासारखा, तुमच्यासारख्या, रामखाडेसारख्या, आता आमच्याकडे जेवढे उमेदवार आहेत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे, पैशावाले पैसे खाणारे सगळे सोडून गेले, फाटके तुटके तर राहिले होते. आता आम्ही फाटके तुटके मागायला लागलो तरी लोकांचं पोट दुखत आहे.
ती म्हणतात आता आमच्या बाहेरचा येणार आहे, इकडचा येणार आहे, तिकडचा येणार आहे. पण आम्ही सर्वांना सांगितलं, आमच्यापैकी ज्या सर्वे करा, जो योग्य उमेदवार तुम्हाला पक्षाला वाटेल त्याला तुम्ही तिकीट द्या. एन एल जाधवला आमदारकीमध्ये काही इंटरेस्ट नाही, पण एन एल जाधवला एवढं निश्चित इंटरेस्ट आहे. मी आदरणीय बजरंग बाप्पांना विनंती करतो, ज्यांनी ज्यांनी पक्षाला गद्दारी केली, जे पक्षाला सोडून गेले, ते किती पैशावाले असो, जनता त्यांना स्वीकारणार नाही आणि आम्ही बी त्यांना स्वीकारणार नाही.
माझ्याकडे
अ, बाप्पा, नेमकं अतिवृष्टी झाली, तुम्ही बांधावरती गेले होते, मात्र अद्यापर्यंत कुठलंही नुकसान भरपाई मिळालेली नाही. सरकार नेमकं शेतकऱ्याच्या बाबतीत कशा पद्धतीने वागतं का? आता आश्वासन दिले, पीक विमा देखील नाही, नेमकं काय का?
हे बघा, मी ज्या दिवशी बांधावर गेलो त्या दिवशीच आपल्या मीडियाच्या काही बांधवांनी मला प्रश्न विचारला होता. त्या दिवशी पण मी सांगितलं होतं की यांनी खरोखर घोषणा नाही, यांनी मदत करावी. आज जवळपास एक दोन तारखेला ही अतिवृष्टी झालेली आहे. आज चोवीस म्हणजे वीस दिवस होऊन गेले तरी ह्यांची आणेवारी सुद्धा चुकीची द्यायला चाललेली आहे इथं. त्याच्यामुळे मी कलेक्टरना बोललोय, तहसीलदारांना बऱ्याच बोलतोय की आणेवारी तरी तुम्ही व्यवस्थित द्या. आज सुद्धा माझं सोयाबीन काढायचं, माझ्या शेतकऱ्यांचं सर्व सोयाबीन पाण्यात आहे आणि जरी चांगलं दिसलं पीक त्याची आणेवारी तुम्हाला काढताना पीक पदरात कुठे आहे, त्याच्यामुळे ह्याचा पण विचार केला पाहिजे. त्या सर्व गोष्टीचं शासन याला गांभीर्य बघत नाही. शासनाला फक्त निवडणूक डोळ्यासमोर समोर निवडणुकीच्या विषयावरच त्यांना इंटरेस्ट जास्त आहे, शेतकऱ्यांना इंटरेस्ट जास्त नाही.
मनोज
बाप्पा, मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले, तुम्ही देखील भेट घेतली. विशेष म्हणजे मुख्यमंत्री आणि राज्यपालांना तुम्ही पत्र देखील लिहिले, त्यांच्या उपोषणाची दखल घ्या, त्यांच्या मागण्या सोडवा. काय नेमकं सरकारने यावर तुम्हाला आश्वासन दिलं काय?
नाही, मला सरकारने आश्वासन काही आणखी दिलेलं नाही किंवा मला सरकारचा प्रतिनिधी मला कुणी बोलायचं कारण नाही. पण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील जे आहेत ते मराठा समाजाच्या मागण्या जे त्यांच्या आहेत त्याच्यासाठी लढतायत आणि त्यांनी परत एकदा उपोषणाला बसलेत आणि त्यांची प्रकृती एवढी खालावलेली आहे की त्यांच्या प्रकृतीची काळजी सखल पूर्ण मराठा समाजाला वाटते. त्याच्यामुळे मी एक मराठा समाजाचा घटक या नात्यानं आणि मी त्यांच्या प्रकृतीची काळजी घ्या आणि त्यांचे उपोषण लवकर सोडावं म्हणून मायबाप सरकारला विनंती केली. तर सरकार आणखी चोवीस तास झाले माझ्या पत्र जाऊन आणखी काही मला माहीत नाही काय करतील ते आणि उपोषण समितीने काय करणार ते सरकारला परत त्याच्यानंतर आणखी एकदा उद्या बघूया.
बाप्पा, तुम्ही आता म्हणालात की अं, देवेंद्र फडणवीसांना वाटतंय की मला असं जाहीर करावं आणि ते मुख्यमंत्री देखील होणार नाही. नेमकं काय काय वाटतं तुम्हाला, काय सांग?
नाही आता बघा, मी मला वाटते म्हणण्यापेक्षा तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे. तुम्ही सांगा, देवेंद्र फडणवीस साहेब जर मुख्यमंत्री होणार असेल तर मग आता एखादा फौजदारचा हवालदार कशा होते बरं, झाले का नाही? आता मी खासदार झाल्यानंतर परत का जिल्हा परिषद उभा राहू का? मला तर त्यांचा इंटरेस्ट तिथंच दिसतोय त्याच्यामध्ये.
बाप्पा, उद्या कृषी मंत्र्यांच्या मतदारसंघात विविध पक्ष एकत्रित येऊन शेतकरी हक्क मोर्चा काढतायत. त्या भागातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, शेतीचं जे अनुदान आहे ते देखील मिळालेलं नाही, असा त्यांचा आरोप आहे. तुम्ही त्या मोर्चात सहभागी होणार किंवा काय नाही?
बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जी मागणी शेतकऱ्यांची आहे की अनुदान मिळत नाही, अनुदान जाहीर केलेलं मिळालेलंच नाही, खरं आहे. अग्रिम जो विमा कंपनीचा विषय तो विमा कंपनीचे सुद्धा पैसे मिळालेले नाहीत, अग्रिम फक्त काही ठिकाणी दिले.
शेतकऱ्यांना दिलाय, काही लोकांना पंच्याहत्तर टक्केची रक्कम मिळाली, बाकीच्यांना मिळाली नाही. त्याच्या याद्या मागतोय त्या मिळत नाहीत, असा बराच विषय आहे. त्याच प्रकार हा परळी तालुका आणि परळी विधानसभा मतदारसंघातील अंबाजोगाई तालुका यांनी मोर्चा ठेवलेला, त्याची पण बातमी बघितलेली आहे आणि ती मोर्चा उद्या आहे. त्या सर्व मोर्चेतून शेतकऱ्यांना न्याय द्यायच्यासाठी त्यांचा मोर्चा आहे.
बाप्पा, आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बैठक दौरे सुरू आहेत. आपण म्हणलात की सहाही विधानसभा मतदारसंघावरती झेंडा फडकवणार आहे. काँग्रेसने दोन जागेवरती त्या ठिकाणी दावा केला आहे, उद्धव ठाकरे गटाने देखील गेवराईवरती दावा केला. काय नेमकं गणित असणार आहे, कसं समोर जा?
बघा, मी लोकसभेला काय म्हणत होतो, मीच निवडून येणार असं पहिल्या दिवसापासून सांगत होतो. ज्या दिवशी मला प्रवेश माझा झाला, म्हणलं पक्षानं मला जर तिकीट दिलं तर मी लढणार आहे, आणि पक्षाने लढले मला तिकीट जाहीर केल्याच्या त्या दिवसापासून निकाल लागेपर्यंत तुमच्या काय माध्यमांनी सुद्धा चारशे ना आघाडी, पाचशे ना आघाडी, मी पाच हजार ना आघाडीवर असताना सुद्धा लिहित होता, तुम्ही दाखवत होतात. मग ते तुम्हाला तरी आम्ही मस्तकच येत नाही, त्याच्यावर मला नाही बोलायचं. पण आज सुद्धा मी सांगितलं की सहाची सहा विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडी असं बोललो. तर म्हणलं लगेच विपर्यास होईल का ते, मी असं म्हणलो नाही, राष्ट्र जे महाविकास आघाडीच म्हणलो.
महाविकास आघाडीच म्हणलं मी पण.
हा, मग तर महाविकास आघाडीचे सहाचे सहाच येणार. परत एकदा सांगतो, त्याचं कारण असं आहे की लोकात प्रचंड नाराजी आहे आणि जे कला त्यांनी परळीत आष्टीतून आम्ही मायनस झालो, त्या परळीतल्या आष्टीच्या नसा आम्हाला माहीत झाल्यात, कारण हे तिघं आमदार एकत्र होते इथं, तरी पस्तीस हजार, आता तिघं बी उभारणार, आमचा इजी निघून जाईल ना.
बजरंग बाप्पा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हा, आता परळी परळीच्या बाब परळीच्या बाबतीत उघड्या डोळ्याने सगळ्यांनी बघितलं, त्याच्यामुळे त्याच्यावर मी काय बोललं पाहिजे, तिथं आमचाच आमदार होणार आहे, त्याची चिंताच करू नका. तुम्ही निकाल लागल्यावर बघा, पुन्हा निकाल लागल्यावर मला सांगा की तुम्ही असं म्हणला होता, मग तुम्हाला सांगा.
महायुतीमधले अनेक आमदार, माजी आमदार असे आहेत जे तुतारीच्या संपर्कात आहेत, असं देखील तसा काय भूकंप होणार आहे का आणि तो कसा होऊ शकतो? भाजपच्या गेवराईच्या आमदारांनी देखील तशा पद्धतीने भेट घेतली.
भाजपच्या आमदारांनी देखील
बघा, लोकसभे लोकशाहीमध्ये कुणाला कुठून उभारायचा हा त्यांचा अधिकार आणि पक्षानं कुणाला तिकीट द्यायचं हा पक्षाचा अधिकार आहे. त्याच्यामुळं त्याच्या त्या लेवलमध्ये मला आज काही सांगता येणार नाही की कोण येऊन उभारणार आहे, कोण काय. Wait and
तुम्हाला भेटत आहेत का पण काय?
wait and watch.
<laughs>
बीडच्या दुसऱ्या क्षीरसागरांनी देखील पवारांची भेट घेतली.
मला याच्यावर काय मला माहित, तुम्हाला जर माहिती असलं तर मला सांगा कधी भेट, मला नाही माहिती.
Thank you.